नमस्कार, बिर्याणीच्या चवीला देखील मागे पाडेल अशी भन्नाट चवीची कोळंबी भाताची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. कोळंबीच्या आपण वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो, त्यातीलच आज आपण चटपटीत आणि कमीत कमी साहित्यांपासून त्याचबरोबर झटपट तयार होणारा कुकरमधील कोळंबी भात कसा बनवायचा याची रेसिपी आपण पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कोळंबी भात बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कोळंबी मॅरिनेशन करून घ्यायची आहे. इथे कोळंबी मॅरिनेशनसाठी लागणारं साहित्य पाहूयात. त्याचबरोबर इथे प्रथम कोळंबी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. निवडताना त्यावरील शीळ काढायची, यानंतर पुन्हा कोळंबी धुवून घ्यायची. कोळंबी मॅरिनेशनसाठी यात 2 चमचे आलं, लसूण, मिरची याची पेस्ट घातलेली आहे. बारीक वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. यात 1 चमचा धणे पावडर, पोहे खाण्याच्या चमचाने भरून 1 चमचा धणे पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, इथे साठवणीचा लाल तिखट वापरलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि काश्मीरी मिरची पावडर स्किप केली तरीही चालेल आणि चवीत काहीही फरक पडत नाही. त्याचबरोबर 1 वाटी दही म्हणजेच 5 चमचे दही घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे संपूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ते कोळंबीच्या आतपर्यंत छान मुरले जातात आणि छान अशी चव कोळंबी भाताला येते. इथे पुढील लागणारं साहित्य पाहूयात. यासाठी इथे आपण कोळंबी संपूर्ण मसाले लावून मॅरिनेशन करून घेतलेली आहे. त्याचबरोबर एका वाटीच्या आकाराने 1.5 वाटी तांदूळ घेऊन 2 पाण्याने स्वच्छ धुवून ते अर्धा तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. इथे त्यानंतर त्यातील संपूर्ण पाणी काढून ते नितळून घेतलेले आहेत. 2 मोठ्या आकाराचे बारीक पातळ असे कांदे चिरून घेतलेले आहेत. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 चमचे आलं, लसूण, मिरची याची पेस्ट आणि एक मोठ्या आकाराचा बटाट्याचे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काप कोणत्याही प्रकारचे करू शकता. यानंतर आपण कोळंबी बनवण्याच्या प्रोसेसकडे वळूयात. यासाठी इथे कुकर कडकडीत असं गरम झालं की यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं, त्याचबरोबर 1 चमचा बटर घालायचं. तुम्ही जर बटर स्किप करणार असाल तर त्या जागी तुम्ही 3 पळ्या तेल घाला. त्याचबरोबर इथे आपण लागणारे खडे मसाले पाहूयात. 1 चक्रीफूल, 3 ते 4 लवंगा, 5 ते 7 काळी मिरी, 1 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची, दालचिनीचा 1 तुकडा, 2 तेजपत्ते आणि 1 चमचा जिरे हे संपूर्ण आपण खडे मसाले घेतलेले आहेत.
इथे तेल असं कडकडीत गरम झालेलं आहे की लगेच यात खडे मसाले घालायचे आणि अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. यात लगेच बारीक पातळ असा चिरून घेतलेला कांदा घालायचा. इथे कांदा जास्त प्रमाणात ब्राउनिश करायचा नाहीये, थोडा मौसूद होईपर्यंत 3 ते 4 मिनिटभर परतून घ्यायचा की लगेच यात आपण आलं लसूण मिरची याची पेस्ट घालणार आहोत. इथे 2 चमचे आलं लसूण मिरची याची पेस्ट घालून पुन्हा छान असं आलं लसणाचा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं. यात लगेच बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोचं पाणी सुकेपर्यंत टोमॅटो तेलामध्ये मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे टोमॅटो देखील मौसूद झालेला आहे की लगेच यात मॅरिनेशन केलेली कोळंबी घालायची. कोळंबी घालून संपूर्ण कांदा लसणामध्ये कोळंबी परतून घ्यायची. इथे कोळंबी 3 ते 4 मिनिटभर परतून घ्यायची. यात जाडसर तुकडे केलेले बटाट्याचे काप घालायचे. हे संपूर्ण बटाटे आणि त्याचबरोबर कोळंबी मसाल्यांमध्ये परतून घ्यायची. इथे कोळंबीला छान असं तेल सुटेपर्यंत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत हे संपूर्ण तळून घ्यायचं. इथे कोळंबी देखील लहान झालेली आहे की लगेच यात भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा. तांदूळ घालून हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलं की भातामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे पाणी मॅरिनेशन केलेल्या भांड्यात घातलेलं आहे, जेणेकरून ते मसाले आहेत ते संपूर्ण मसाले यामध्ये मिसळतील. इथे आपण यानंतर कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त खडे मसाले आणि मॅरिनेशनसाठी लागणारे मसाले हे वापरूनच आपण इथे कोळंबी भात बनवलेला आहे. पाणी घातल्यानंतर वरनं यात गरम मसाला घालायचा. इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि पुन्हा भातामध्ये हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. यानंतर वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान अशी एक उकळी आली की चवीनुसार मीठ घालायचं. इथे मॅरिनेशन करताना आपण मीठ घातलेलं आहे, परंतु थोडंसं मिठाचं प्रमाण कमी वाटलं म्हणून इथे मीठ घातलेलं आहे आणि थोडं पाण्याचं प्रमाण देखील कमी वाटत होतं म्हणून थोडं पाणी ॲड केलं. इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हे संपूर्ण मिक्स करून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यांमध्ये छान असा भात शिजला जातो. 3 शिट्ट्यांनंतर इथे आपण भात पाहूयात. कोळंबी भाताचा वास संपूर्ण घरभर पसरलेला आहे. चविष्ट असा हा कोळंबी भात आपला तयार झालेला आहे. चला तर मग इथे आपण डिश सर्विंग करूयात.
It's alright. It's alright.
ही कोळंबी भाताची रेसिपी बनवायला तितकीच सोपी आहे, त्याचबरोबर ती चवीला दुप्पट तिप्पट छान लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, कांदा दही घालून कोशिंबीर तयार करायची आणि मस्त असा बेत तयार होतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.